Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
डायल एकशे बारावरती एक कॉल आला होता की त्या कॉलमध्ये असं सांगण्यात आलं होतं की बी वाय कॉलेज पेठवडगाव या परिसरामध्ये बॉम्ब ठेवले आहेत. त्या अनुषंगाने ही माहिती मिळाल्यानंतर आम्ही कंट्रोलला माहिती दिली. त्यानंतर अँटी टेररिस्ट स्क्वॉड कोल्हापूर यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांच्याकडे बी डी एस टीम इथं आल्यानंतर आम्ही कॉलेजच्या संपूर्ण परिसरात जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी तसेच स्टाफ यांना लगेच तत्काळ आम्ही बाहेर काढलं आणि कॉलेजच्या परिसरातील जो समोरचा रोड आहे त्या रोडवरती आम्ही नाकाबंदी करून लोकांना इथं प्रवेश नाकारला. आणि त्यानंतर बी डी एस पथकामार्फत त्यांच्याकडची जी साधने आहेत त्यामार्फत कॉलेजचा संपूर्ण परिसर, संपूर्ण तिन्ही मजले, बेसमेंट परिसर, त्यानंतर संपूर्ण अडगळीच्या खोल्या, अडगळीचा परिसर, कॅन्टीन आणि ग्रंथालय संपूर्ण चेक केले. परंतु सदर ठिकाणी कोणतीही संशयाची वस्तू मिळून आली नाही. त्यानंतर आम्ही कारवाई थांबवली आहे. पुढील प्रक्रिया करीत आहोत.
सर्व विद्यार्थी व पालकांना आव्हान आहे की त्यांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. ज्या काही अफवा पसरलेल्या होत्या त्या अफवाच आहेत. आपलं महाविद्यालय संपूर्णपणे सुरक्षित आहे, सुरक्षित होतं आणि सुरक्षित राहील. उद्यापासून महाविद्यालयातील सर्व वर्ग ज्युनियर आणि सिनियर महाविद्यालयाचे हे सुरळीत वेळेनुसार चालू राहतील. तरी सर्व विद्यार्थी व पालकांनी मनामध्ये कोणतीही भीती न बाळगता आपलं शैक्षणिक कर्तव्य तुम्ही आणि आम्ही एकत्रितरित्या जसं चालू आहे तसंच पुढं उद्यापासून चालू ठेवत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.